नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला नॉनव्हेज रेसिपी दाखवणार आहे, तर ती म्हणजे half anda fry. ही रेसिपी आपण हॉटेलामध्ये मिळते अगदी त्याच पद्धतीने बनवणार आहोत आणि चवीलाही कोणी ओळखणार नाही की ही घरी बनवलेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे आणि फक्त मोजून दहा मिनिटात तयार होते. तर कमी साहित्यात झटपट ही रेसिपी कशी करायची ते मी इथं सविस्तर तुम्हाला सांगितलेले आहे, तेव्हा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. पण त्याआधी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला अंडा फ्राय करण्यासाठी आपण काही साहित्य बघणार आहोत. तर इथं काही आपल्याला जास्त साहित्य लागणार नाही. तर इथं चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेलं आहे, नंतर लसूण घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो आपण बारीक चिरून घेणार आहोत आणि हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणची आपण ठेचा करून घेणार आहोत. तर इथं आपलं साहित्य तयार आहे. टोमॅटो आणि कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि अद्रक, लसूण आणि मिरचीचे असा ठेचा करून घेतलेला आहे. नंतर इथं पाव घेतलेले आहे आणि इथं अंडी घेतलेली आहेत. तर मी इथं एकच अंड्याचं half anda fry करणार आहे. तर आता आपण हॉटेलामध्ये जी पद्धत वापरतात त्याच पद्धतीने आपण हे अंडा फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी तवा गरम करायला घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये असं अंड फोडून टाकून द्यायचं आहे. आपल्याला अख्खं अंड टाकून द्यायचं आहे असं. तर गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे आणि थोडंसं ते एक मिनटापर्यंत होऊ द्यायचं आहे आणि नंतर अलगद असं काढून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता मी अजिबात अंड्याला असं हलवलेलं नाही किंवा पलटवलेलं पण नाही आहे. आता आपण त्याच तव्यावर मसाला करून घेणार आहोत. तर अगोदर मी एक ते दोन पळी तेल टाकून घेतलेले आहे. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा आपण जो मिरची, लसूण, अद्रकचा ठेचा केलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि त्यालाही व्यवस्थित आता परतून घ्यायचा आहे. इथं तुम्ही ठेचा आणि कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक ते दोन मिनटं हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तो थोडासा नरम पडला की लगेचच आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहोत. कांदा आपल्याला जास्त तेलामध्ये होऊ द्यायचा नाही, लालसर वगैरे करायचा नाही त्याला. टोमॅटो टाकल्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे परत आणि त्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. त्यामुळे जे आपण कांदा आणि टोमॅटो आहे ते व्यवस्थित तेलामध्ये शिजले जातं आणि ते करपतही नाही. आता एक मिनिटापर्यंत आपण परत हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता मी जे पावभाजी मॅशर असतं त्याच्याने व्यवस्थित हे मॅश करून घेणार आहे या पद्धतीने.
तुम्ही ह्या पद्धतीने जर भाजी केली ही तर तुम्ही हॉटेलामध्ये जाणंच विसरून जाल आणि मुलांनी जेव्हाही हॉटेलमध्ये जाण्याचा हट्ट केला तर घरीच ही रेसिपी करून त्यांना खायला देऊ शकता. तर आता हे व्यवस्थित मॅश झाल्यानंतर त्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. तर यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. नंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. नंतर हा जो मसाला टाकला मी तो खानदेशी खडा मसाला आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे जास्त वेळ असं शिजवून घ्यायचं नाही आहे, तर एक दोन मिनटंच फक्त आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हे तयार होतं. नंतर आता शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये लिंबूही टाकू शकता. नंतर तुम्ही याच्यामध्ये काही मसालेही ॲड केले तरी चालेल, खूप छान लागते त्याची टेस्ट. आता हा मसाला आपला तयार आहे. तर तो जे आपली अंड्याची जी पाती आहे किंवा पोळी आहे त्यावर आता आपण हा मसाला टाकून घेणार आहोत. तर तुम्ही कमी जास्त तुम्हाला आवडीनुसार हा मसाला टाकून घ्यायचा आहे. मी सगळाच मसाला टाकून घेतलेला आहे. जास्त मसाल्यामुळे हा अंडा फ्रायला खूप छान टेस्ट लागते. आता त्याच तव्यावर मी हे पाव शेकून घेणार आहे. असे गोल पाव मिळतात ते घेतलेले आहेत. तुम्ही सँडविच पाव असतात तेही घेतले तरी चालेल. तर असं तव्यावर व्यवस्थित त्यांना मसाल्यामध्येच जो उरलेला असतो त्याच्यामध्येच हे व्यवस्थित शेकून घ्यायचे आहेत. या पद्धतीने असं अलगद त्यांना उलट पलट करत राहायचे म्हणजे व्यवस्थित शेकले जातात. या पद्धतीने तुम्ही अजून थोडासा मसाला टाकूनही ते व्यवस्थित शेकून घेऊ शकता. आता हे एक ते दोन मिनटं परतल्यानंतर मी त्यांना प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता हे पाव व्यवस्थित दोन्ही बाजूंनी व्यवस्थित शेकले गेलेले आहेत. तर इथं बघा दिसतायत ना, अगदी हॉटेलात मिळतात त्याच पद्धतीने ही हाफ अंडा फ्रायची प्लेट. मी एका प्लेटमध्ये जे हाफ अंडा फ्राय आहे ते ठेवून घेतलेले आहे. नंतर दोन पाव ठेवून घेतलेले आहे. नंतर कांदा आणि कोथिंबीरही ठेवून घेतलेली आहे. लिंबू तुम्ही आवडीने ठेवू शकता. आता वाटते ना अगदी हॉटेलात मिळते त्याच पद्धतीने हाफ अंडा फ्रायची प्लेट. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच ही अगदी हॉटेलात मिळते त्याच पद्धतीने त्याचा स्वाद लागेल आणि कोणी ओळखणारच नाही की ही घरी बनवलेली आहे ही डिश. तर तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. दोन पाहुणे घरी आल्यानंतर नॉन व्हेज म्हणून त्यांना हाफ अंडा फ्रायची ही जी रेसिपी आहे ती खाऊ घालू शकता, त्यांना खूपच आवडेल. तर एक वेळा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही नक्की करा.
आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.